मित्रांनो, Turning points day to day या व्हिडिओ सिरीजमध्ये तुमचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत आहे. अकरा ऑगस्टच्या चालू घडामोडी आपण पाहूया. लातूर जिल्ह्यामध्ये एक नवीन आर टी ओ निर्माण करण्यात आलेलं आहे, आर टी ओ ऑफिस, आणि त्याला एम एच पंचावन्न अशा प्रकारचं नामकरण करण्यात आलेलं आहे. म्हणजे लातूर जिल्ह्यामध्ये दोन आर टी ओ कार्यालय असतील. एक लातूर स्वतःचं जर म्हणलं लातूर जिल्ह्याचं म्हणलं तर एम एच चोवीस होतं आणि एम एच पंचावन्न आता उदगीर असेल. जसं मालेगावला देखील आहे एम एच एक्केचाळीस, नाशिकला मालेगावचं काय एम एच एक्केचाळीस आहे आणि नाशिकचं आहे एम एच पंधरा. ओके, अशा प्रकारे आहे, तशा प्रकारचंच केलेलं आहे. पालघर जिल्ह्यातील डॅश डॅश येथे देशातील सर्वात मोठे बंदर उभारण्यात येणार आहे, वाढवण या ठिकाणी. यावर खूप वेळेस प्रश्न आलेला आहे. कोणत्या उपक्रमांतर्गत जगातील पाचव्या क्रमांकाचे मोठे बंदर डहाणू तालुक्यातील वाढवण येथे उभारण्यात येणार आहे? हे पाचव्या क्रमांकाचं जगातील मोठं उप हे आहे, परंतु हे उपक्रम जे आहे ते उपक्रम जे आहे ना ते सागरमाला आहे. पर्याय परत एकदा तिथं येऊन गेलेला आहे माझा, ठीक आहे, मिस्टेक झालेली आहे. सागरमाला उपक्रमांतर्गत ते झालेली आहे. आणि लक्षात घ्या, ह्या वाढवणवर आत्ताच पोलीस भरतीमध्ये देखील प्रश्न आलेला होता आणि even I B P S pattern जे काही परीक्षा झाली होती त्यात देखील प्रश्न आलेला होता. बरं, त्याच्यात जिल्हा लक्षात ठेवा आणि तालुका लक्षात ठेवा डिटेलमध्ये. आताच एका एक अभिनेत्याचं निधन झालेलं आहे, विजय कदम यांचं निधन झालेलं आहे. त्यांचं म्हणजे चित्रपट अभिनेते होते, वय सदुसष्ट आहे. पहिले बालनाट्य राजा भिकारी माझी टोपी चोरली, पहिले व्यावसायिक नाटक अपराध कोणाचा आणि शेवटचा अभिनय ती परत आले या मालिकेत त्यांनी केलेला आहे. सध्या परराष्ट्रमंत्री जयशंकर हे मालदीव दौऱ्यावर आहेत, हे पण लक्षात असू द्या. मालदीवचे अध्यक्ष कोण आहेत तर मोहम्मद मोइझू आहेत. हे सगळं प्रश्न स्वरूपात आहेत आणि ह्या पी डी एफ तुम्हाला पाहिजे असतील ना तर टर्निंग पॉईंट्स ॲप डाउनलोड करा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देईलच, तिथे तुम्हाला मिळून जाईल. नुकतेच ना राज्यपालांनी नदीजोड प्रकल्पाला मंजुरी दिलेली आहे आणि सध्याचे राज्यपाल कोण आहेत? C P Radhakrishnan. आणि ती नदीजोड प्रकल्प कोणती आहे तर नारपार गिरणा नदीजोड प्रकल्प याला मंजुरी देण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे, ऑलिम्पिक स्पर्धेदरम्यान बॉक्सिंगमध्ये एका महिलेवर लिंग म्हणजे ती स्त्री नाही वा पुरुष आहे अशा प्रकारचा आरोप झाला होता, ती होती इमानी खलीफ. आणि ह्या महिला बॉक्सिंगनं शेवटी त्यांच्या तिच्या गटातून जे काही गट असेल त्याच्यामध्ये तिनं पॅरिस ऑलिम्पिकमध्ये गोल्ड पदक जिंकलेलं आहे. त्यानंतर पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत टेनिस टेनिस एकेरी पुरुष गटात सुवर्णपदक विजेता कोण आहे तर नोवाक जोकोविच, उपविजेता कार्लोस अल्काराज. विम्बल्डनचा विजेता देखील हा होता आणि आत्ताच पोलीस भरतीमध्ये यावर दोन का तीन ठिकाणी प्रश्न आलेला आहे. पुढचा प्रश्न पाहूया, इथिओपियाचा धावपटू डॅश डॅश याने पॅरिस ऑलिम्पिकच्या पुरुष मॅरेथॉनचे सुवर्णपदक पटकावले. तामिरत टोला अशा प्रकारचं नाव असून त्यानं पॅरिस ऑलिम्पिकमध्ये कमी वेळेमध्ये जे आहे ना विक्रम पण प्रस्थापित करत ते गोल्ड मेडल जिंकलेलं आहे. डॅश डॅश यांची केंद्रीय कॅबिनेट सचिवपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे, टी व्ही स्वामीनाथन यांची. त्यानंतर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना दक्षिण पूर्व आशियाई देश डॅश डॅश यांच्यातर्फे Grand Collar of the Order of Timor Leste ह्या सर्वोच्च नागरी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे. तर त्या देशाचंच नाव आहे तिमोर लेस्ते. ॲक्च्युअलमध्ये मागच्या वेळेस बी फिजी या देशाचा म्हणजे दोन दिवसाखाली फिजी या देशाचा सर्वोच्च पुरस्कार मिळालेला आहे आणि आता तिमोर लेस्ते फिजी आणि तिमोर लेस्ते या दे देशाच्या दौऱ्यावर देखील राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू सध्या आहेत. कोणत्या प्रस्तावित रेल्वे मार्गावर देशातील सर्वात मोठ्या बोगद्यातून रेल्वे मार्ग तयार केला जाणार असल्याची माहिती जी आहे ना केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिलेली. जालना ते जळगाव ह्या हा रूट तयार करण्यात येणार आहे आणि त्याला बोगदा तिथं जगातील आपलं महाराष्ट्र भारतातील सर्वात लांबीचा असणार आहे. तिच्या डिस्टन्स असणार आहे तेवीस पॉईंट पाच किलोमीटर. पुढचा प्रश्न आहे, कृष्णा व भीमा खोरे पूरस्थितीविषयक कारणे व उपाय अभ्यास समितीचे अध्यक्ष कोण आहेत? नंदकुमार वडनेरे. यांचा काहीतरी लेख आलेला आहे नदी नदीबद्दल, परंतु आपल्यासाठी हे महत्त्वाचं आहे. आगामी महिला टी ट्वेंटी विश्वचषकाचे आयोजन दोन ते वीस ऑक्टोबर दरम्यान कोठे होणार आहे? तर बांगलादेशात आणि दोन शहरात होणार आहे, ते सिल्हेट आणि तिमोर ती मिरपूर. बरं, आता ॲक्च्युअलमध्ये ही बातमी का आली की बांगलादेश माहिती आहे तुम्हाला किती अराजकता माजलेली आहे. शेख हसीना त्या देश सोडून पलायन करून भारतात आलेले आहेत आणि तेथील सरन्यायाधीशाला देखील राजीनामा द्यायला भाग पडलेला आहे. आणि आता मोहम्मद युनुस जे नोबेल पुरस्कार आहेत त्यांनी तिथं अंतरिम सरकार सरकारमध्ये म्हणजे आता सध्या ॲक्टिंग प्राईम मिनिस्टर आहेत आणि तिथं अशा परिस्थितीमध्ये बाहेरच्या देशातील लोकांना तिथं सेफ नाही, म्हणून आता ह्याच्यात बदल होईल का काय होईल ते विषय चालू आहे. पुढे भारतीय ऑलिम्पिक स्पर्धेत पुरुष फुटबॉलमध्ये सुवर्णपदक कोणत्या देशाने पटकावलं आहे? तर स्पेननं आणि फ्रान्सनं रौप्य पदक पटकावलेलं आहे. भारताच्या एकवीस वर्षीय अमन सेहरावतने पॅरिस ऑलिम्पिकमधील कुस्ती स्पर्धेत किलो किती किलो वजनी गटात ब्राँझ पदक मिळालेलं आहे, कांस्य पदक पटकावलेलं आहे. सत्तावन्न किलो वजनी गट आणि फ्रीस्टाईल प्रकारात. महाराष्ट्र शासनाने कोणत्या केंद्रास देशी गायीसाठीचे देशातील पहिले सेंटर ऑफ एक्सिलन्सला मंजुरी दिलेली आहे? ती आहे पुणे कृषी महाविद्यालयाच्या पशु व संवर्धन पशुसंवर्धन व दुग्धशास्त्र विभागातील देशी गाय संशोधन परीक्षण केंद्राला. अशा प्रकारे मित्रांनो आजच्या करंट अफेअर्स आहेत. जे एम सी एक्झाम सुरू आहे, तुम्हाला माहीत आहे, सव्वीस ते अठ्ठावीस आणि चार सप्टेंबर, अठ्ठावीस ऑगस्ट चार सप्टेंबरला डेट आहे. त्याची टेस्ट सिरीज आपण चालू केलेली आहे, तिची फी आहे एकतीस रुपये. या पी डी एफवर तुम्हाला लिंक आहे किंवा टर्निंग पॉईंट्स ॲपवर तुम्ही डाउनलोड करा, तिथे तुम्हाला मिळून जाईल. व्हिडिओ आला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching this video.